सस्नेह निमंत्रण. नागरी जनसेवेबरोबर सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार आणि कामगार चळवळीतील उल्लेखनीय सेवेचे पन्नासावे वर्ष. ॲडव्होकेट यु एन बेरिया, माजी महापौर, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर. सत्कार व गौरवांक प्रकाशन समारंभ. शुभ हस्ते माननीय श्री पद्मविभूषण खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माजी केंद्रीय मंत्री, भारत सरकार. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुशील कुमारजी शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माजी केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार. प्रमुख अतिथी विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. जयंतराव पाटील साहेब, माजी गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. हर्षवर्धन पाटील साहेब, माजी सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य. सन्माननीय अतिथी प्रणितीताई शिंदे, खासदार, सोलापूर लोकसभा. धैर्यशील मोहिते पाटील, खासदार, माढा लोकसभा. उत्तमराव जानकर, आमदार, माळशिरस विधानसभा. नारायणआबा पाटील, आमदार, करमाळा विधानसभा. राजाभाऊ खरे, आमदार, मोहोळ विधानसभा. अभिजित आबा पाटील, आमदार, पंढरपूर विधानसभा. मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा हा संपन्न होणार आहे, तरी आपणास आग्रहाचं निमंत्रण. आयोजक ॲडव्होकेट यु एन बेरिया सत्कार व गौरवांक प्रकाशन समिती. रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता. स्थळ the heritage lawn, Gandhinagar, Solapur.